नमस्कार मित्रांनो, स्टार प्रवाह वाहिनीवर येत्या सात जुलैला हळद रुसली कुंकू हसलं ही नवी कोरी मालिका प्रेक्षकांच्या भेटीला येत आहे. अभिनेत्री समृद्धी केळकर आणि अभिनेता अभिषेक राहळकर यांची प्रमुख भूमिका या मालिकेमध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे. दरम्यान आता या मालिकेमध्ये आणखीन एका अभिनेत्याची दमदार एंट्री पाहायला मिळणार आहे. मित्रांनो, लोकप्रिय अभिनेता अस्ताद काळे हा देखील आपल्याला हळद रुसली कुंकू हसलं या नव्या मालिकेमध्ये पाहायला मिळणार आहे. अस्ताद हा हळद रुसली कुंकू हसलं या मालिकेतून प्रेक्षकांच्या भेटीला येत आहे. या मालिकेमध्ये तो आढळराव सरपंचाच्या भूमिकेत दिसणार आहे. स्टार प्रवाह वाहिनीच्या अधिकृत सोशल मीडिया अकाउंटवर नव्या पोस्टरची झलक दाखवण्यात आली आहे, ज्यामध्ये अस्ताद काळे पाहायला मिळत आहे. अस्तादने यापूर्वी स्टार प्रवाहाच्या पुढचं पाऊल या मालिकेमध्ये महत्त्वपूर्ण भूमिका साकारली होती. त्यानंतर आता तो पुन्हा एकदा स्टार प्रवाहाच्या हळद रुसली कुंकू हसलं या मालिकेमध्ये दमदार भूमिकेत दिसणार आहे. तर ही मालिका पाहण्यासाठी तुम्ही उत्सुक आहात का? कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.